साईमाई सकाळ, साईमाई सकाळ भावांनो, साईराम. चला आता आपली पालखी निघाली आहे आणि आता थंडीचं टेम्परेचर 13 आहे. थंडी खूप हेवी बाहेर, तर एकदम पेटी पॅक झाले सगळे. तर फटाफट आजचा पट्टा पण जाम मोठा आहे, 60 किलोमीटरचा पट्टा आहे. तर प्रयत्न करूया जेवढं लवकर होईल तेवढं फटाफट गाठता येईल, कारण की लास्ट टाइम याच पट्ट्याला मी रात्री 2:30 वाजता पोचलो होतो. इकडे नाही, म्हणजे ते काय होतं रे, ते वावी काय वावी होती ना. तर पहिल्या झेंड्यासोबत अक्षयसोबत फटाफट मी पुढे जातो आणि मग रस्ता पण बघा इथे फुल सामसूम आहे, कारण की रस्त्याला एक पण पोलची लाईट नाही. म्हणून जेवढं होईल तेवढं प्रयत्न पालखीसोबत राहू. पालखीसोबत गाडी असेल एक आपली, म्हणजे उजेड असेल. सो फटाफट पालखीसोबत राहू, कारण की मागे जर राहिलो आजच्या दिवशी तर तो मागेच राहिला, मग डायरेक्ट जमा होऊन जाईल तो. म्हणून आपण फटाफट निघायचाच प्रयत्न करू, पालखीसोबत राहूया. तर पुढे पण आपण कंटिन्यू करूयाच. साईराम. येऊ पावला बाबा. ऐका चायवाला भेटला, 1 किलोमीटर आलो पण सगळे चायसाठीच थांबले. साईराम साईराम. ए स्टारबक्सची कॉफी बोलला ना?
सबको मिलेगा.
हा आहे पवनचक्कीवाला घाट. पुढे पण आहेत. स्टार्टिंगला अशा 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 म्हणजे पूर्ण घाट आहे असं असल्यामुळे पुढेपर्यंत पण पुढे पण दिसतील अजून आपल्याला. आणि इकडनं क्लिअर व्ह्यू येत होता. हो, आता 5 ते 10 मिनिटावरतीच एक 5 ते 10 मिनिट नाही, 15-20 मिनिटावरतीच आपला नाश्त्याचा टेक असेल, तर आपण पोहोचवतो तिकडेच. तर चलो, थकलोय ना, वैताग आलाय फुल आता. असं वाटतं डायरेक्ट झोपून जाऊ. मंडळी आराम करत तिकडे, आपला इकडनं चालणारच भलाई आहे. काय थंड झाली बापरे. जाऊन बसूया त्यांच्यासोबत आणि आराम करूया, आता झोपूया, त्यातच आपली भलाई आहे. गणपती बाप्पा मोरया. हे आज संकष्टी आणि बरोबर गणपतीच्या टेकवरती आलो आपण. हा काय आहे? समोसा आणि
समोसा आणि
शिरा. चला बाय, स्पेशल नाश्ता आहे. अरे हे काय शॉर्ट आहे? हे काय
चटणी चटणी.
मी बोलो गाजराची भाजी केली आहे काय?
पहिला सगळी खातो का पहिला समोसा खातो?
समोसा समोसा
शिरा नाही खाणार आहे?
नंतर खाईल, पहिले समोसा खातो.
ठेवून ठेवतो.
दादा फुल सर्व करून देतोय, बाकी पब्लिकचा फुल आराम चालू आहे. रोहित सोडून गेला यार मला तू. ए रोहित घपला गेला तू माझ्यासोबत भाई, सोडून गेला तुम्हाला तूच
बाबा बस काय वंटा
भाई. समोसे आहेत.
भाई, तेरे जान है तेरे लिए.
नको सध्या जान नको, फक्त रस्ता रस्ता नीट होते बस. ये इकडे, ये इकडे, बघ इकडे, ये इकडे. त्यात शिवशिव आहे त्याच्या नवीन आता छोटे. चल जा, तो बोललो तो बघ जा. सेलिब्रिटी आहेस तू, फोटो काढायला त्याला, जा जा. चला तर वेळ झाली निघायची.
चप्पल घे ना इकडे.
चप्पल द्यायची.
चले ह्याला बाय बाय करू दे. साईराम साईराम. तुम्ही या, मी जातो पुढे. अरे जगेवाले बाबा पुढच्या वर्षी भेटू याला आता आपण. चला पालखी निघाले, आपण पण निघूया. नको नको, मी जातो, शॉर्टकट महागात पडतो. चला तर निघूया आपण. थोडा वेळ बसलो, पाय वगैरे झाले जाम. आणि आजचा पट्टा खरंच खूप मोठा आहे, तर कदाचित आजचा व्लॉगही मोठा होऊ शकतो, पण तुम्ही नक्की बघा, कारण की जेवढी व्लॉगमध्ये बघायला मजा येणार आहे तेवढेच चालायला पण मस्त वाट लागणार आहे, कारण की ऊन पण मस्त वाढणार आहे. साईराम
साईराम.
साईराम. सो चलते अपनी मंजिल के पास. साईराम भावांनो, तर आपल्या आज दुपारच्या जेवणामध्ये आहे डाळ भात, भाजी चपाती, जिलेबी, कोफ्ता, लोणचा, पापड.
साईराम.
साईराम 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 साईराम. सो इथं बघितलं ना तुम्ही, इथं हालत फुल खराब झाली. मी आंघोळ वगैरे केला आणि आता जेवून घेतो. थोडी एडिटिंगचं काम पण बाकी आहे. सो आज संध्याकाळचा पट्टा मोठा आहे, थोडा आराम करू आणि आता मी जेवतो, खूप भूक लागली. पुढे भेटूया आपण. क्या बात आहे, बाबा सगळ्यांना टिक्के लावतात आणि ऑलमोस्ट सगळ्यांना ट्रिपल राईस. आर्या आहे, आर्या आर्या ट्रिपल राईस आहे. त्याच्या सगळ्यांना आम्ही टिक्के टिक्के. ए तुला लावला का? ए का रे? ये ये. सो आपण दुपारच्या स्पॉटवरून जेवणाच्या स्पॉटवरून निघालोय. आपली पालखी आता पुढेच आहे, तर जाऊया. संध्याकाळचं क्लायमेट आहे, पाय एकदम फ्री झाले, तर मस्त चालूया. आणि टिक्का कसा वाटतं मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. सो प्रवास सुरू झाला संध्याकाळचा, तर चला चालेल.
साईराम भावांनो, तर आजचा जो पट्टा होता 60 किलोमीटर अजूनही कंप्लीट नाही झालाय. माझे किती 12, 12. आणि आता जी इकडे थांबलो आम्ही, बोललो काहीतरी चाय वगैरे पिऊ. कसं वाटतंय मग?
बरं वाटतंय आता 7 किलोमीटर राहिलेलं आहे.
तेच तर संपत नाही ना, 7च किलोमीटर कधीपासून आहे, तेच संपत नाही.
5 किलोमीटर आता.
हा ना. चला जरा काहीतरी खाऊ, पायाचे तुकडे पडायचे बाकी आहेत फक्त, अजून काही नाही बाकी. अजून इकडून 7 किलोमीटर मग आपलं जेवणाचा हॉल्ट येईल. काय मामा, ओ मामा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग.
हा तुझ्यासोबत होता.
अरे राहुल आला.
अरे कडक कडक कडक.
ए मंगल, आज जेवायला काय कडक टाकलं रे? कोणते मसाले टाकले? सगळे सगळे आले पब्लिक, कोण मागे नाही या टायमाला.
ए, साईराम, चला जरा रेस्ट करू, थोडा आरामाची गरज आहे.
5 किलोमीटर.
हा, तेच संपत नाहीत ना, कधीपासून तेच चालले, 5-7 5-7. आई ग. आओ. यो
उद्या किती आहे?
जरा चाय पिऊ, जरा थंडी गरम हो आणि मग हॉल्टवर जाऊ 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 पडल्या. आई ग देवा,
25.
चला जाऊ काहीतरी खाऊन घेऊ आपण. सो साईराम भावांनो, फायनली पायाचे तुकडे पडल्यानंतर अवस्था
बिकट.
विकट. तिकडे दत्तसाई पालखीतला माणूस एकदम प्रकट. तो भाई आपला हॉल आला शेवटी भावीतला. 60 किलोमीटर पार केल्यानंतर आणि टायमिंग झालाय 1:34, 1:34. आम्ही फोनमध्ये आताच बघितला 1:30.
ओके.
मगाशी म्हटलं की 12 वाजलेत. आता एवढे बेकार पायाची अवस्था आहे ना, विचार करतो डायरेक्ट जाऊन झोपू, कंटिन्यू पण नको करू. पण जेवण बाकी आहे, सो जेवूया, जेवणाचा मेनू बघूया. भाई बस शब्द नाही बोलला काय.
शब्द तर नाहीये, पण 60 किलोमीटर मी आज चाललो तिथे नसताना पण ठीक आहे. पुढच्या वेळी 65 चालू.
वेल नाही नाही, मी 60च चालणार, मला नको एक्स्ट्रा, परवडणार नाही बाबा.
कवी चंदे दत्त साई.
आओ कभी चलने जाता सही भाई, सच में. अंधारात काय दिसणार नाही भाई. साईराम पब्लिक फायनली पोहोच गए टेक पे, क्या बात है, फुल खतरनाक एकदम. हे रुपया दा हिसाब बरोबर, हे रुपया दा हिसाब बरोबर. लास्ट टाइम मी 2.5 वाजता आलो, आज सगळे झालेत.
तुला सगळ्यांनाच घेऊन आलो.
<laughs>
पण 2:30 वाजता नाही, तू 1:30 वाजता, आज 1:30 वाजता.
एक तास लवकर आलो ना.
आता सगळ्यांबरोबर चालला, सगळ्यांना लवकर घेऊन येशील.
नको बाबा. चला, सो आता आरती बाकी आहे ना आपली? ना आरती तर झाली ना
3:30ला उठायचं सकाळी.
3:30ला. झोपायचं की नाही झोपायचं?
हे जेवून घ्या चला.
चला आता जेवून घेऊया.
हे मी काय बोलत होतो, आता एवढी सकाळ झाली आहे,
बोला बोला.
चालत जाऊया पुढे.
ये बस जेवूया आणि जाऊया ना हळूहळू.
चला good night, good night, good night, good night. आई बाबा जाम बेकार अवस्था. दिलखुश कबाब नाही, दिलखुश तंदुरी, डायरेक्ट लेग पीस कबाब आहे आज.
साईराम मंडळी, साईराम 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 साईराम. सो भाई एवढं झाल्यानंतर जर एवढं टेस्टी जेवण भेटेल तर कोण सोडेल. फुल आज मेनू आहे काय रे, veg Chinese noodles, veg rice, soup आणि चटणी. सो जास्त काही बोलू नाही शकत, पहिलं खाऊन घेऊया. आणि खूप बेकार भूक लागली एकदम, कारण की आजचा पट्टा 60 किलोमीटरचा होता. सो फटाफट खाऊया जेवण थंड व्हायच्या आधी आणि मग पुढे कंटिन्यू करूया. अमाय आई ग भावांनो, आज चालून खूप बेकार वाट लागले आणि उद्या दर्शन आहे परत. आणि आताच जेवताना पण जेवू की नको 10 वेळा विचार करत होतो. सो आम्ही बोलला की मालिश करून देतो म्हणून. आई ग, हा हा हा, जाम बेकार पाय दुखतातच. सो कारण की याचा पट्टाच एवढा मोठा होता. तर जेवण वगैरे मस्त झालं. आता डायरेक्ट झोप मारू, खूप बेकार थकलोय. सो जास्त काय बोलणार नाही. तर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.